सगळ्यांना नमस्कार. आज अकरा मार्च म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा balidan din आणि या दिवशी खरं तर आम्ही आज संगमेश्वरमध्ये आलेलो आहोत, कसब्यामध्ये आलेलो आहोत आणि आमच्या मागे जो वाडा आपण बघताय तो सरदेसाईंचा वाडा आहे. खरं तर ज्या ठिकाणी युद्ध झालं होतं, छत्रपती संभाजी महाराजांना दगाफटक्याने पकडलं गेलं, तीच ही जागा आहे. आणि या जागी जे आता Chhava चित्रपटामध्ये जो मी युद्ध बघितलेलं आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेलं होतं, हा सरदेसाईंचा वाडा. आणि या निमित्ताने आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. हा वाडा बघून घेऊया. त्याच्यानंतर जी ऐतिहासिक ल लढाई होती ती आपण चित्रपटामध्ये बघितलेली आहे. असं म्हणतात की चित्रपट हा समाज मनाचा एक आरसा आहे, किंबहुना याच्या माध्यमातून ही सुरुवात झालेली होती. हा वाडा आपण बघणार आहोत आणि या हा संपूर्ण परिसर आहे याचा एक फेरफटका करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की त्यावेळेला ज्या ठिकाणी युद्ध झालं होतं हे युद्ध कशा प्रकारे असणार आहे. ही या वाड्याची दर्शनी बाजू आहे, समोरची बाजू आहे. हा सगळा सरदेसाईंचा वाडा साधारणपणे इथे तुम्ही बघू शकता आजही घनदाट असं अरण्य इथे तुम्हाला बघायला मिळतंय. पलीकडच्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस्थळावरती अजूनही कार्यक्रम चालू आहे. आणि आता आपण या वाड्यामध्ये येणार आहोत. पूर्णपणे पडीक अवस्थेमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय अत्यंत पडीक अवस्थेमध्ये असलेला हा वाडा, जेणेकरून या ठिकाणी जीर्णोद्धाराची गरज आहे, तुम्ही बघू शकता. छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आजपर्यंत नाटककाराने चुकीच्या पद्धतीने दाखवला. कुठेतरी महाराजांचं जे अतिशय लखलखतं चारित्र्य आहे, हे चारित्र्य वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याचा आपण धिक्कार करतो. आणि खरं तर शब्द सुचत नाही आहेत. आजच्या दिवशी या ठिकाणी येऊन ज्या संख्येने सगळे आपले छत्रपती Sambhaji maharaj तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे इथे येऊन आपण महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो आहे, त्याने दिलेल्या बलिदानाच्या प्रती आपण नस्तम नतमस्तक झालेलो आहोत. अशा ठिकाणी काही अवशेषसुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकतात. हे बघा, या ठिकाणी पडीक अवशेष आहेत आणि तुंबळ अशी घनघोर लढाई या ठिकाणी झालेली होती. अशी तीन मंदिरं पण आहेत, ती ती तीन मंदिरंसुद्धा या ठिकाणी नासधूस केलेली होती, ती पण आपण बघणार आहोत. Chhava चित्रपट रिलीज झाल्यापासून Tulapur असेल किंवा संगमेश्वरमधलं कसबा असेल, या प्रत्येक ठिकाणं जी आहेत ही दोन्ही ठिकाणं अत्यंत प्रकाश झोतामध्ये आलेली आहेत. अनेक यूट्यूबर्स असतील किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असतील, या ठिकाणी येऊन प्रत्येकाने हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा एका सुसूत्रतेमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ज्या पद्धतीने मला अवगत होईल त्याप्रमाणे मी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण हे सगळं प्र परिसर बघणार आहोत. तर सरदेसाई वाडा बघितल्यानंतर आता आपण आलेलो आहोत ते तीन मंदिरांच्या ठिकाणी. असं म्हणतात की हा जो कसबा परिसर आहे, ही जी मला माहिती आहे त्याच्यामध्ये साधारणपणे तीनशे प्राचीन काळची मंदिरं आहेत. आणि ज्या वेळेला छत्रपती शिव संभाजी महाराजांना पकडलं गेलं त्याच्यानंतर हा जो परिसर आहे हा परिसर मुघल सैन्याकडून नासवला गेला. आणि हा कशा प्रकारे नासवला गेला, आता एक प्रकारे जर तुम्ही म्हणाल तर ही फक्त स्वराज्याची लढाई नव्हती, कारण हीच लढाई जी होती ही धर्मयुद्ध होतं. आणि हे कशा प्रकारे धर्मयुद्ध होतं ते आपण बघणार आहोत. आता हे अतिप्राचीन असं हे मंदिर आणि मंदिराच्या पुढे असणारे हे नंदी, या नंदींचं जे मस्तक आहे हे देखील तोडण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही हे जे नंदी आहेत हे काळ्या दगडामधले नंदी आहेत. तर किती जोरात यांना घाव घालून यांच्यावरती हे यांचं जे मस्तक आहे हे तोडलेलं असेल याचा आपण विचार करू शकतो. आता ह्या तिसऱ्या मंदिराच्या समोर आलेलो आहे आपण. या मंदिराचं समोर असलेल्या नंदीचं सुद्धा मस्तक उडवलेलं आहे. आणि आतमध्ये या बाजूला बघा, इथे या मंदिरामध्ये सुद्धा शंकराची पिंड असणार, ही पिंडसुद्धा त्याचं नासधूस केलेलं आहे असं दिसतंय. आणि जेवढं शक्य होईल तेवढे तोडफोड केलेली आहे. आता आपण जातोय ज्या ठिकाणी नावडी नदी वाहते, ती नावडी नदी वाहते ते आपण बघणार आहोत. आणि सगळं जे युद्ध झालेलं होतं ते याच ठिकाणी झालेलं होतं. आपल्यासमोर आहे नावडी नदी. तर आपण सरदेसाईंचा वाडा बघितला, त्याच्यानंतर मुघलांनी भग्न केलेली मंदिरं बघितली, त्याच्यानंतर आपण समोर बघतो ही नावडी नदी. हा छोटेखानी व्हिडिओ आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस या रोजी आपण या ठिकाणी येऊन केलेला आहे. अकरा मार्च म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा balidan din, म्हणजेच आता याला धर्मरक्षण दिन असंही म्हणतात. हा संपूर्ण कार्यक्रम, त्याच्यानंतर सरदेसाई वाडा ह्या सगळा बघितलेला आहे. आता सरकारचं असं नियोजन आहे की या ठिकाणी येऊन पाच एकर जागा ते घेणार आहेत आणि सुरुवातीला पाच एकर, त्याच्यानंतर पन्नास एकर, इतकं मोठं भव्य दिव्य आणि विशाल असं स्मारक स्मारक बनवणार आहेत. त्यांच्या या नियोजनाला म्हणजे ईश्वरी पाठबळ मिळो. बाकीच्या गोष्टी तर होत असतात, परंतु एक गोष्ट खंत वाटते या गोष्टीची, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं ती ही जागा, आणि या जागेमध्ये येऊन आता ही नदी बघताय, हा संपूर्ण परिसर बघताय आणि ही जागा काही ना काही करून सरकारला उपलब्ध हवी आहे. याचं कारण असं आहे की इथे स्मारक उभं करायचं आहे. तर ज्यांचं बलिदानाचं योगदान इतकं मोठं आहे त्यांच्यासाठी ही जी जागा जमीन आहे ही किती मोठी गोष्ट आहे.
महत्वाची.
त्यांचं बलिदान मोठं आहे की तुमची जागा जमीन आजच्या काळाची असेल. तसं जर म्हणायला गेला तर ही कवडी मोलाचीच गोष्ट झाली.
हं.
असं आपण म्हणतो ना की आज आपण म्हणजे एखाद्या माणसाला साडेतीन हात जागाच पुरते आहे की नाही, तर ही तुमची जी चार पाच दहा पन्नास एकर जागा असेल ही काय किमतीची असेल.
हां.
सगळ्यांना असं मला निवेदन करायचं आहे की कृपा करून हा मोह सोडावा आणि आपल्या महाराजांच्या स्मारकासाठी जी जागा लागेल, जे काही लागेल त्या आपण करूया, सरकारच्या पाठीशी उभं राहूया, जेणेकरून एक भव्य आणि दिव्य असं स्मारक उभं राहील. असं आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस हा जो balidan din आहे या निमित्ताने मला बोलावंसं वाटतंय. हा संपूर्ण व्हिडिओ, हा संपूर्ण हे जे आजचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम होता आपल्याला कसा वाटला आहे त्याच्याबद्दल कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओज, असेच कंटेंट आम्ही घेऊन येत असतो. तर आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या एक्सायटिंग कंटेंटमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा आणि आपला जो धर्म आहे हा सनातन धर्म आहे, या धर्माप्रती आपण आस्था ठेवूया, वाढवूया. जे काही चुकीचं असेल ते बाजूला करून आपल्या धर्माचं एक उदात्तीकरण आहे ते करूया. इतकंच बोलतोय आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
Bye bye.